आपल्याला कोणी तुतारी दाखिली तर त्याला मुतारीत घालायची ब्यावला आपली.
जरांगे लय हिरो झाला, पण त्याचा बाप आमचा वाल्मिक कराड तिथंच बसला. आम्ही सुद्धा आणि कुणी जातीगोतीचं बोलत असन ते आम्हाला मान्य नाही, पण जातीगोतीनं बोलणाऱ्यांनी सुद्धा मागच्या वेळेस आपल्याला 70,000 71,000 लीड होतं, त्यावेळेस तिन्ही आमदार एका जागेवर असूनच आपल्याला किती 32,000चं लीड आलंय, कारण त्यातलं शिरूरचंच 22,000 वर काहीतरी आहे. म्हणून आम्ही सुद्धा पंकजाताई आला आपल्या धनंजय मुंडे साहेबाला विनंती करणार आहेत, कारण ह्या मतदारसंघामध्ये
शिरूरमध्ये जी आज एक मोर्चा निघला गेला होता आणि त्या मोर्चामध्ये जी काही आज आक्षेपार्ह वक्तव्य केले गेले, ते वक्तव्य हे दोन समाजामध्ये तेढ लावणारे असणार आहेत आणि ह्या वक्तव्याचा कुठंतरी लगाम लागणं गरजेचं आहे. आणि जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत वनवे आणि जे जिल्हा आणि तिंतरवणीचे जिल्हा परिषद सदस्य आहेत रामराव नाना खेडकर, जर ह्या दोघांचं आजच्या ह्या घडीला जर वय पाहायला गेलं तर ह्यांनी समाजामध्ये तेढ वाढवण्यापेक्षा तेढ कुठं संपल हे पाहायला पाहिजे. ह्यांचं वय आज तेढ संपण्याचं आहे, तेढ वाढवण्याचं नाही. आणि ह्यांनी ह्या अशा वेळेला जर हे तेढ वाढवण्याचं काम करत असतील तर मग खऱ्या अर्थाने हे ह्यांचं वय, हे वय कशाने, ह्यांचं वय कसं म्हणता येईल की वय ह्यांचे वयोवृद्ध आहेत म्हणून. ह्यांनी तेढ उलट दोन समाजामध्ये अनुभवी व्यक्ती असताना जर हे दोन समाजामध्ये जरांगे पाटलांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत तर ह्याचा कुठंतरी निषेध व्हायला पाहिजे. आणि मी महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या माध्यमातून मी पोलीस अधीक्षक ह्यांना विनंती करील की ह्याच्यावरती कुठंतरी लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे. धनंजय मुंडे साहेब आहेत, ह्यांनी आज दुपारी बाईट दिली की आम्ही दोन समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण करण्याचं काम करत नाहीत. मग तुम्ही जर तेढ निर्माण करण्याचं काम करत नाही म्हणतात, मग तुमच्या समाजातले लोक हे काय करतायत? हे दोन दोन समाजामध्ये तेढ लावण्याचं काम एका बाजूनी चालू आहे आणि एका बाजूनी तुम्ही स्पष्टीकरण देण्याचं काम करताय. ह्या गोष्टीचं SP साहेबांना माझी विनंती आहे की ह्या दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण होत आहे हे तेढ कुठंतरी लवकरात लवकर थांबलं पाहिजे आणि बीड जिल्हा जो अशांत आहे तो शांत झाला पाहिजे. आणि मनोज जरांगे पाटील जे ज्या समाजासाठी लढतायत त्या समाजाविषयी जे आक्षेपार्ह वक्तव्य जे केलं जातंय, आज त्यांच्याविषयी जे वक्तव्य केलं जातंय हे वक्तव्य असे कुठंतरी थांबले पाहिजेत आणि ह्या वक्तव्याला कुठंतरी लगाम लागला. आणि ही जी हार झालेली आहे ही स्वतः पंकजाताईंनी सर्व समाजाला त्यांच्या सांगणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी जास्तीत जास्त होणार नाहीत ह्याची काळजी घेणं गरजेची आहे. ठिकाणी मी एवढं बजरंग ज्या गेल्या पंचवार्षिकला जी बजरंग बाप्पांची हार झाली होती त्यावेळेला बजरंग बाप्पाच्या समाजाने म्हणा, बजरंग बाप्पाच्या कार्यकर्त्यांनी म्हणा, अशा प्रकारचा कुठं असा विदूषकपणा किंवा कुणाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य, कुणाविषयी टीका टिप्पणी करण्याचं काम त्यांनी कधी केलेलं नाही. आणि हेच जर आज तुम्ही पडलात, मग तुम्ही पडात म्हणून जर तुमचा समाज असा इतका इतका विखारी वृत्तीने जर वागत असेल तर ह्याला कुठंतरी थांबणं गरजेचं आहे आणि ह्याच्यावरती SP साहेबांनी लवकरात लवकर कडक कारवाई करणं गरजेचं आहे, हे मी सुपरफास्ट न्यूजच्या माध्यमातून सांगतो.